Good afternoon to all of you. Me Shrimati Kshirsagar Sangeeta अ, वाई उपकेंद्राला ॲज अ सिस्टर म्हणून कार्यरत आहे आणि या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट असे अ, दर्जेदार सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. त्यामध्ये शिक्षक वृंदांनी खूप हिरिरीने भाग घेतलेला आहे आणि त्याच्या फलश्रुती तुम्ही बघतच आहात की त्यांची मेहनत या स्टेजवर मुलांच्या कलाच्या कलेच्या माध्यमातून तुमच्यासमोर सादर होत आहे. त्यासाठी मी स सर्वप्रथम सर्व शिक्षकांचे, शिक्षिकेंचे आणि विशेष म्हणजे आमच्या संगीतमय अ, मध्ये संगीतामध्ये अ, साथ देणारे अ, कलाकार बंधू आ- यांचे आणि सर्व मन लावून अ, बघणाऱ्या प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार मानते. आणि जन्म बाईचा या विषयावर दोन शब्द बोलण्यासाठी मला सरांनी आमंत्रित केले, त्याबद्दल सरांचे पण मी आभार मानते. श- थोडक्यात अ, मी माझे दोन शब्द व्यक्त करते. आज स्त्री म्हटलं, सर्वांच्या अ, मनामध्ये एक हे असते की अ, आपल्या घरामध्ये वंशाचा दिवा असायला पाहिजे. मुलगा असेल तर आपलं उत्तरवय किंवा म्हातारपण सुखात जाते, मुलगी असेल तर मग वंशाला दिवा राहणार नाही किंवा माझं उत्तरवय चांगलं जाणार नाही. पण सर्वांनी एक विचार करायला पाहिजे, जर स्त्रीच नसेल आई होणार नाही, ताई होणार नाही, सून होणार नाही, मुलगी होणार नाही. मग हेच नसेल तर तुम्ही बाकीच्या गोष्टी कसे हे करू शकता? त्यामुळे सर्वांनी अ, सासूबाई, आई विशेष म्हणजे यांनी आपल्या सुनेला, आपल्या मुलीला मुलींना जन्म देण्यासाठी किंवा मुलगी झाली तरीही तिचं स्वागत कशा प्रकारे करता येईल किंवा तुला मुलगीच झाली ती नकोशी होती असं न करता तिचं चांगल्या प्र- अ, प्रकारे स्वागत करून तिला प्रोत्साहित करणं गरजेचं आहे. आणि त्याच अ, प्रमाणे आजकाल मुलींची शिक्षणामध्ये जे आपण पाहतो प्र कुठे प्रगती होते, कुठे अधोगती, ते प्रत्येकांच्या पालकांवर अवलंबून असते. काही पालक सुजाण असतात, आपल्या मुलांवर लक्ष देऊन पुढे जाण्याची मुलींना संधी देतात, तर काही पालकांना असं वाटते की नको बाबा, मुलगी म्हणजे जबाबदारीची गोष्ट आहे, पटकन आटपून टाकलेलं बरं. तर तसं न करता मला एकच म्हणायचं आहे की मुलगी नसेल तर वंशाला दिवा पण होणार नाही, आई पण होणार नाही आणि ताई पण होणार नाही. धन्यवाद.
धन्यवाद आदरणीय क्षीरसागर ताईंचे. अतिशय उत्कृष्ट असं स्त्री जन्माचं स्वागत करा हा संदेश आदरणीय संगीताताई क्षीरसागर यांनी आपल्या समोर दिला. यानंतर महावीर मराठी हायस्कूल पिंपळदरी सादर करीत आहे जलम बाईचा.